नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. संजय राऊतांनी मला ज्ञान शिकवल्याबद्दल धन्यवाद, आंबेडकरांचा टोला. स्वाभिमानी संघटनेच्या गडातच नियोजित संवाद मेळावा रद्द करण्याची नामुष्की, राजू शेट्टी करणार होते नेतृत्व. उद्धव ठाकरे भेटीगाठींसाठी दिल्ली दौऱ्यावर,सर्वोच्च न्यायालयात शिवसेना राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणी सुनावणी, राजकीय मोठ्या घडामोडी. शेख हसीना यांचा भारतातील मुक्काम वाढण्याची शक्यता, नोबेल पुरस्कार विजेते मोहम्मद युनूस यांच्या हाती बांगलादेशची धुरा जाण्याची चिन्हं, बांगलादेशात लोकशाही पुनर्स्थापित करण्यासाठी मदत करा, युनूस यांचं भारताला आवाहन.